यंदा फेब्रुवारीपासूनच उन्हाचे चटके बसण्यास सुरुवात झाली आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यातच पारा चाळीस अंश पार करणार असल्याचा अंदाज हवामान अभ्यासकांनी व्यक्त केलाय. एप्रिलमध्ये दमट हवामानामुळे झळ आणखीनच वाढणार आहे. तसंच घामाच्या धाराही वाढण्यात आहे. अशा वेळी वाढत्या उष्णतेचा सामना करण्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे याविषयी ठाणे महापालिकेनं जनजागृती करण्यास सुरुवात केली आहे. महाशिवरात्रीनंतर ऋतुपरिवर्तनाला सुरुवात होऊन खऱ्या अर्थानं उन्हाळ्याची चाहूल लागते. मात्र यंदा पश्चिमी भागातून येणारे विक्षोभ म्हणजेच वेस्टर्न डिस्टर्बन्स कमकुवत झाल्यानं उन्हाची झळ लवकर लागण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या आठवडाभरापासून ही तीव्रता अधिक जाणवू लागली आहे. सकाळी दहा वाजल्यापासूनच उन्हाचे चटके बसण्यास सुरुवात झाली आहे. रात्री थोडासा गारवा असला तरी थंडी पळाली आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत गुरुवारी तापमानात किंचित घट झाल्याची नोंद झाली. ठाणे शहरासह जिल्ह्याचं गुरुवारी सरासरी तापमान सदोतीस पूर्णांक पाच अंश इतकं नोंदवण्यात आलं. पारा काहीसा खालावला असला तरी उन्हाचे चटके कायम असल्याचा अनुभव येत आहे. हवामान अभ्यासक अभिजित मोडक यांनी हे तापमान मार्चच्या पहिल्या आठवड्यात चाळीस अंश पार करेल असा अंदाज वर्तवलाय. मार्चमध्ये कोरडे वारे असल्यानं उकाडा अधिक जाणवण्याची शक्यता आहे. तर एप्रिल महिन्यात पंधरा तारखेनंतर दमट हवामान असणार आहे. थंडीचा हंगाम संपल्यानं सकाळी आणि रात्रीही उकाडा कायम राहील. मे मध्येही हीच परिस्थिती कायम राहील. त्यामुळे नागरिकांनी उन्हाळ्यात काळजी घेण्याचं आवाहन त्यांनी केले. ठाणे महानगरपालिकेनेही ठाणेकरांना काळजी घेण्याचं आवाहन केले. काय करायचं आणि काय टाळायचं याबाबत महापालिका प्रशासनानं जनजागृती सुरू केली आहे.